काय करणार आहेस? बर, कोणत्या वर्गात आहे? तिसरी. आज वार कोणता आहे? शुक्रवार. शुक्रवारची पहिली तासिका भागाकार. चल कर. झालं. हे बघा, आराध्याने केलेलं गणित बरोबर आहे का चूक आहे हे जर आपल्याला तपासून पाहायचं असेल तर काय करायचं? 72 गुणिला 7 ह्या दोन्हींचा काय करायचं? गुणाकार करायचा. पहा इकडं 72 गुणिला 7 आणि याच्यामध्ये ही बाकी मिसळायची. करा. 7 दोन्ही 14, 14ला 4, हातचा आला 1, साती साती 49 आणि 1 50. किती झाले? 504. अधिक बाकी किती उरली होती? 5. 5 घाला. पुन्हा बेरीज करा. 5 आणि 4 9, वरचे 0 वरचे 5 किती आलं रे? इथे किती आहे? म्हणजे तिने केलेलं गणित बरोबर आहे. आलं लक्षात सर्वांच्या? ठीक आहे. आता 2 नंबरचं गणित तुम्हाला करायचं आहे. 2 नंबरचं गणित इथं तुम्हाला करून दाखवायचं आहे. 6780 भागीला 5. हा तेजस्वी, लक्ष द्या सर्वांनी, सर्वांनी लक्ष द्या. हा कर.
पाचचा पाढा 30 येईपर्यंत म्हणायचा. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सर्वांनी. बघा, तिनं केलेलं गणित अचूक आहे. अचूक म्हणजे चुकलेलं नाही, एकदम करेक्ट आहे. हा, याला म्हणायचं भागाकार. खूप छान पद्धतीनं तेजस्विनीनं हे गणित स्टेप बाय स्टेप केलेलं आहे. असं जर गणित केलं तर कुणाची मजा नाही का तुम्हाला मार्क काटायची का कमी द्यायची आहे का? माझी हिंमत आहे का? म्हणून आपण गणित स्वतःहून चुकवायचं नाही, या पद्धतीनं अचूक केलं पाहिजे. कसं केलं नीट समजलं हे तुम्हाला? 5 एक 5, 6 मधून 5 गेले 1 राहिला, वरचे 7 खाली आले, 5 3 15, 5 चूक 20 घेता आलं असतं का रे? का बरं? हा, म्हणून 5 3 15, 17 मधून 15 गेले 2 राहिले, 1 मधून 1 गेला 0, 7 मधून 5 गेले 2 राहिले, वरचे 8 कुठं आले? खाली आले. 5 5 25, इथं 5 सख 30 घेता आलं असतं का बरं? हा, 5 5 25, 28 मधून 25 गेले 3 राहिले, वरचे 0 खाली आले आणि 5 सख 30, 30 मधून 30 गेले 0, बाकी 0 आहे. काही काही गणितामध्ये पूर्ण भाग जात नाही तेव्हा बाकी शिल्लक राहते. आले लक्षात सर्वांच्या? ठीक आहे. 3 नंबरचं गणित कोण करणार आहे? 3 नंबरचं गणित कोण करणार आहे? 9782, 9782 भागिला 6. चल, चल. सर्वांना चान्स दिला जाईल, सर्वांना अचूक करायचा. भागाकार खूप सोपा आहे, फक्त लक्ष द्यायला पाहिजे. लहान संख्या घ्यायची, त्या संख्येपेक्षा मोठी संख्या घ्यायची नाही आणि पाढे आले पाहिजे. पाढे आले की भागाकार सगळ्यांचा बरोबर येतो. चुकेल का? नाही. 3 मधून 3 गेले. हा, आवाज.
वरचे 8 खाली. 6 6 36, 6 1 6 7 12, 6 3 18, वरचे 2 खाली. आता 2 ला भाग जाईल का? नाही. समजलं का सर्वांना? ओके.